नको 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 मसाला संपला त्याच्यातला
काम करून ठेव पण आणि या
नको पुढे
इथे इथे इथे
इकडे आलेत. काय नाव तुमचं ते?
नवनीत निवाते
हा नवनीत निवाते साहेब रायगडचे आहेत. आणि हे साताऱ्यातले साहेब आहेत.
आदित्य भोसले
आदित्य भोसले साहेब. तर मित्रांनो कंटिन्यू राहा. ॲक्च्युली मला बोलवला होता ह्या भाईने उपस्थिती चंदून बोलवला होता. कौल पार्टी आहे म्हणून. तर मी बोललो मित्रांनो गडबडीत आलोय. हा बघा मित्रांनो याची साईज बघा.
एवढीच्या ते मसाला लाव मसाला उलट्याचा प्रकार
कडकमध्ये.
नॉनव्हेज
भोसले साहेबांचं चालूच झालं अजून. कौल फ्राय. हाय नमस्कार मित्रांनो. आजचा व्हिडिओ आहे ना तो कौल पार्टीचा व्हिडिओ आहे. तर कौलमध्ये ना चिकन बनवणार आहे. त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. ॲक्च्युली पावसाने अं, मंद गती घेतले. दोन दिवस पाऊस नाही आहे. दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल माझ्या चढणीच्या माशाचा. चढणीच्या माशानंतर हा दुसरा व्हिडिओ आहे माझा. तर मित्रांनो कंटिन्यू राहा. माझं चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा. Thank you तर मित्रांनो डायरेक्ट मुंबईवरून आलेत मित्र. हे नवनीत साहेब आहेत. नवनीत भाई.
हाय
आणि हे आदित्य भोसले साहेब.
हाय
तर मित्रांनो आता हे स्टार्ट करतायत. कौल पार्टी आहे चिकनची. दोघे शुभमचे मित्र आहे आणि शुभम अं, गेलाय मासे मारायला तो आता येईल. हे मॅग्नेट करून ठेवलेलं आहे चिकन.
मस्त मॅरिनेट करून ठेवलेलं आहे.
आणि हे
हे बनत आहे इकडे.
बनतंय.
इथे खाली तेल आहे.
इथं तेल आहे.
आणि हा बटर
इकडे बटर आहे
हा बटर आहे.
तिकडे बटर आहे.
आणि इकडे आमचे शेफ आहेत
हा बघा. आणि हे शेफ आहेत. हे साहेब बनवणार आहेत. आणि चंदू साहेब डायरेक्शन देत आहेत.
काय नाही डायरेक्शन
हे ॲक्च्युली शेफ रायगडवाले आहेत. त्यांच्याकडे पोपटे बिपटे हा कार्यक्रम जोरात असतोय. मित्रांनो ॲक्च्युली ना कौल फ्राय हा विषय आहे ना तो रायगडवरूनच आलाय.
कौल फ्राय आणि पोपटी.
आणि पोपटी. ते रायगडवाल्याने काय काय त्यांनी डोकं लावून काय काय केलं आहे ते त्यांचं त्याला माहिती काय हो?
बरोबर
तर हे आमचे साहेब भोसले साहेब आले डायरेक्ट साताऱ्यावरून मुंबईचे आहेत.
आता हे बघ ना अजून एक मोठा ताट बघ ना डायरेक्ट मोठा ताटातच काढला
दोन्ही शुभमचे मित्रच आहेत.
आता हे बघ ना अजून एक
हे बघा हे तेल लावतायत. तेल लावतायत. मंगलोर तापलाय. आणि आता बटर टाकतात ते.
बटर टाकून घेत आहेत.
नाही एवढा नाही फिरव त्याला पिसलं तर फिरव पे
हा काय म्हणताय?
हा टेस्ट केल्यानंतर आम्ही सांगूच कसं आहे ते तोपर्यंत दिसतंय दिसायला तर भारी दिसतंय बघ कसं लाल लाल दिसतंय
हम्म. मित्रांनो ह्याचं पण यूट्यूब चॅनेल आहे पण तो कधी कधी व्हिडिओ टाकतो कधी कधी टाकत नाही.
व्हिडिओ बघूच नका बघण्यासारखे नसतात प्लेट दे बाबू हो, बघण्यासारखे नसतात म्हटलं लोक बघतात म्हणून बघ असं
बघण्यासारखे म्हणजे चांगले व्हिडिओ टाकतो. हम्म, हम्म, हम्म.
तू तेल टाक वरतो वरतो टाक आता
आता इकडून पण आलेत बघा हे पण. मित्रांनो यांची पार्टी इथे चालू आहे बघा. तर आता हे चिकन शिजलं आहे.
चिकन शिजलंय की नाही त्याची टेस्ट चालू आहे
हम्म.
हवा चालू होते
चिकन शिजलेलं आहे
ओके सर.
आपण जमा करून घेतोय
हम्म. चिकनला जमा करतात ते. चिकनची जमावबंदी चालू आहे.
राहू दे ठेवा तसंच दुसरं टाका तिकडं
हम्म, तो जरा तो जरा डाऊट वाटतोय
हा थोडा डाऊट वाटतोय.
तू जरा तब्येतीन जास्त आहे ना
हम्म.
आता चल
तेल टाकतायत. बटर.
हा चमचा आहे हा.
चमचा पण इम्पॉर्टंट आहे मित्रांनो.
तो नैसर्गिक चमचा आहे
नैसर्गिक चमचा.
हा नैसर्गिक चमचे आहे. सगळं नैसर्गिकच आहे.
आलो आता फिर उलटा सुद्धा
आणि दोन दिवस पाऊस नाही आहे. त्याच्यामुळे निवांत पार्टी चालू आहे. करणार काय? मासेमारीला तर जाऊ शकत नाही.
तेल टाकला तू
ठेवल्या ठेवल्या असा तर्कन आवाज आला पाहिजे
हम्म, येतोय ना हा काय? हा बघ.
बिर्याणी पीस आणला बनवून
हा काय?
हा म्हणून मोठेच ठेवतो ना पीस पीस मोठेच ठेवायचे
परत चालू. दुसरा लॉट.
येते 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 बस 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 जास्त नको.
तर मित्रांनो शुभमचा मित्र आलेत. काय नाव तुमचं ते?
नवनीत निवाते.
हा नवनीत निवाते साहेब रायगडचे आहेत. आणि हे साताऱ्यातले साहेब आहेत.
आदित्य भोसले.
आदित्य भोसले साहेब. तर मित्रांनो कंटिन्यू राहा. ॲक्च्युली मला बोलला होता ह्या भाईने.
उपस्थिती उपस्थिती आपले
उपस्थिती चंदून बोलला होता. कौल पार्टी आहे म्हणून. तर मी बोललो, मित्रांनो गडबडीत आलोय.
उपस्थिती.
मेन
मेन बॉस चंदूभाई.
अध्यक्ष
अध्यक्ष महोदय आणि ते दोघे तिघे जण मासेमारी करायला गेलेत.
उपाध्यक्ष खजिनदार खाली गेले.
हम्म.
येत सगळे.
तर मित्रांनो कौल पार्टी आहे.
हे बांधतोय ना. पाणी
अरे दे ना फाड ना तू.
तर मित्रांनो कौल फ्राय बनवता बनवता विकास पण आलाय आता.
हम्म, मग माझा एवढी येत नको तो थोबाड बांधला असतोच नको.
तर अं, तो मासे घेऊन आला मासे घेऊन आला?
मासे टोकी हा, मग
टोकी आणला नाही म्हणतो ते.
तो मग सुरमई सुरमई तो पहिल्यापासून लहानपणापासून मामा बरोबर
तुला पकडायची एवढी ट्रिक कशी काय हा
शिक्षक माझा
हम्म
राहतो ना
शिक्षक इकडे आहे.
हम्म.
सुरमई
सुरमई सुरमई एक नंबर. विकास गेला खाली. कौल पार्टी करता करता त्याच्या मनात आला.
ते नको टाकू
व्हळात जाऊन मासे पण आणला ना खेकडे पण. हे पाणी जास्त आहे काय?
हे
विकास भाऊ.
तिकडं वर करा नवरा.
हे ही लेडीज आहे. हा.
मग लेडीज ना बघली.
तेच बोलतो.
हे विकास भाऊ पाणी जास्त आहे काय व्हाळात
हम्म. हम्म. हॅलो
अरे टाकून दे ना आता चल फायनल टाक
काय पकडलेलं नाही ते ना.
हा बघा मित्रांनो याची साईज बघा.
एवढीच्या तू ते मसाला लाव, मसाला उलट्याची टाका
कडक मध्ये.
दुसरा चावल खालचा.
जबरदस्त जबरदस्त.
नको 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 जळेल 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 आजू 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 जळेल.
हे हे बनवत आहे तू खाणार तू
हे मग रात्री प्लॅनिंग करायला पाहिजे.
बाबू बाबू इकडे दगड दगड लाव
जाऊया काय?
हं?
भात मासा भेटणार
पाणी कमी आहे मा- मा- मासा आहेत मासा आहेत
भेटणार भरपूर
बाबू तू चिप्पी
बाळा
आता
हा
दगड घेतो तुझ्या पायाखाली तो चिप्पी दगड हा तो बघ.
कसं पाऊस गेलाय ना त्याच्यामुळं
भेटणार
हा बघ हा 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 घे इकडे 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 इकडे
पाणी आणि मासा असं अलगद दिसतोय आता
हे हे बनवत आहे जर
हम्म बरोबर
काय नाही नाही ते
हम्म?
नाही, या साईडला लाव, हा
मासे येते
हे तू घेऊन जा.
या इथे
ठेवून जरा ठेवा ना.
फक्त खेकडे नको असेल तर माझ्याकडे ते.
खेकडा एक नंबर आहे.
चालेल खेकडा कुठला आणला
जालिम जालिम. नर आहे की मादी आहे?
नवरा.
पलटी मारली.
मासा पण टाकू काय याच्यावर?
मासा पण फ्राय करा त्याच्यात.
जातोय तो पद्धतशीर
अरे एक गेली ना संध्या. आज ढंगातच आली ना पूर्ण.
सुरमई लहान आहे रे पण मोठ्या पाहिजे.
हा एवढे असतात.
सुरमई.
सुरमई नाही ती.
टोकी आहे.
टोकी आहे टोकी टोकी हा.
टोकी टोकी
सांगतोय शुभम.
सपोर्ट करा.
काय करा?
सपोर्ट करा.
सपोर्ट सपोर्ट
काय करा?
सपोर्ट करा फॉलो करा.
गावापासून मुंबईपर्यंत.
हा चॅनलचं नाव सांगा.
चॅनलचं नाव?
प्रमोद इंदुलकर ब्लॉग. चॅनलचं नाव दिसणारच ना.
हा नाही तो सांगू देत ना ॲडव्हर्टाईज तो करतो.
त्या त्या बाईला माहिती आहे हा व्हिडिओ आता इथेच संपवतो पुन्हा भेटू एका नवीन
त्याच्यानं पण वर येणार.
नाही येणार कसा येणार यार वर लाईक शेअर सबस्क्राईब ते नाही
व्हिडिओसह तोपर्यंत बाय बाय
पाणी पाणी कशाला टाकतो आता
बोललात.
लाईक करा
पाहिजेत
पाणी पाहिजेत ना.
पहिल्यांदाच बोललो तू नव्हताच थांब ह्याच्या- ह्याच्यामध्ये ये.
बस कर बस कर बस कर बस कर बस कर बस कर.
एक बॅटरी
चला हो भोसले साहेब चला
हा
होय चला
नाही होय.
मी चाललो आता बॅटरी बॅटरीमुळे चेहरा दिसत नाही नेक्स्ट
भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बॅटरी बंद कर
बॅटरीमुळे चेहरा दिसत नाही इथं इथं टच करा
किती दिवस आहेत तुम्ही आहेत दोन तीन दिवस मग आपण फिशिंगला जाऊया ना उद्या ये उद्या घेऊन ये
अजून दोन दिवस आहे आता आम्ही
नक्की हो नक्की
ना उद्या घेऊन ये है ना
अरे पण होय मग.
काय रे उद्या या तुम्ही आपण जाऊया आमच्या इथे
होय बोललो ना
हो नक्की नक्की
फिशिंगला.
नको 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 मसाला संपला त्याच्यातला
काम करून देऊ पण आम्ही या.
नको.
काय कापून देतो?